ही दृश्य आहेत लातूर जिल्ह्यातील. गुलाबी चक्रीवादळाचा महाराष्ट्राला मोठा फटका बसलाच, मात्र सलग होणाऱ्या अतिमुसळधार पावसानं मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना चांगलंच झोडपलंय. शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि तुरीच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. अगदी हाताला आलेलं पीक गेल्यानं शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे.
एक शेतकरी म्हणून शासनाला एवढंच सांगावं वाटतंय की यावर्षी कुठलेही कागदी घोडे न नाचवता इकडच्या तिकडल्या तपासण्या, पंचनामे हे असलं काही न सांगता सरसगट शेतकऱ्याला काहीतरी ठोक मदत व्हावी. पुढे दिवाळी सण आलेला आहे, लोकांच्या घरात दिवे लागतात, पण शेतकऱ्याला अंधारात बसायची वेळ आलेली आहे. कपाळाला हात मारून बरेच शेतकरी आज व्याकुळ होऊन बसलेले आहेत शासनाकडे डोळे लावून. तरी आमची अशी विनंती असेल शेतकरी म्हणून की शासनाने ताबडतोब त्वरित कुठलीही अडचण न लावता शेतकऱ्यांना मदत करावी.
त्यामुळे सरकारनं तातडीनं मदत करण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.